सोलापूर जिल्ह्यातील सीना नदीच्या पुरामुळे झालेल्या नुकसानीच्या पार्श्वभूमीवर मार्केन हेल्थटेक लिमिटेड नाशिक यांनी सामाजिक जबाबदारी अंतर्गत पूरग्रस्तांना आवश्यक मदत पुरवली. निमगाव, दारफळ, सुलतानपूर आदी भागांमध्ये अन्नधान्य, स्वच्छ पाणी, चादरी व इतर आवश्यक साहित्याचं वाटप करण्यात आलं. तसंच पुरानंतर संभाव्य साथींचा प्रसार रोखण्यासाठी आरोग्य तपासणी शिबिरांचं नियोजन करण्यात येत आहे. संस्थापक ऋषी पवार यांनी सांगितले की, पूरग्रस्तांना मदत करणे ही आमची मानवी व सामाजिक जबाबदारी आहे. या उपक्रमामुळे अनेक कुटुंबांना दिलासा मिळाला असून स्थानिक नागरिक व प्रशासनाने मार्केन हेल्थटेकच्या या पुढाकाराचे स्वागत केले आहे.
सीना नदीला पूर आलेला आहे. या ठिकाणी रोहित मोरे आणि त्यांची टीम या ठिकाणी पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी या ठिकाणी आलेली आहे. आपण बघू शकता, या ठिकाणी बेंदोड आहे, पाणी पूर्ण इथे वाहतूक पूर्ण बंद आहे. तर या ठिकाणी रोहित मोरे साहेब पूरग्रस्तांना मदत करण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तर त्या या ठिकाणचे रहिवासी सय्यद राजू सय्यद आपली परिस्थिती सांगतील कसं आहे ते.
सध्याची परिस्थिती अशी आहे की आमच्या गावाच्या ठिकाणी शेतकऱ्यांचं आणि कौटुंबिकदृष्ट्या नदीकाठच्या, सीना नदीकाठच्या लोकांचं खूप नुकसान झाले. परंतु अशी परिस्थिती आहे दारफळ गावासाठी की हा फक्त वडा आहे, म्हणजे पूर्ण दारफळ गावात सध्याच्या परिस्थितीला लॉक झालेला आहे. म्हणजे जाण्याची कंडिशन नाही. लोकांना तालुक्याच्या ठिकाणी जायचं म्हणलं तर खूप कंडिशन खराब होती, त्यांना जाता येत नाही, त्यांना बाजारसाठी जाता येत नाही किंवा कुठलं कौटुंबिक गोष्टी आणायची म्हणलं तरी जाता येत नाही. ह्याच्या अगोदर बऱ्याचशा अशा घटनेमुळं महापूर आल्यामुळं पहिलं 15 दिवस पूर्वी महापूर आलेला होता, परंतु आज ही कंडिशन अशी झाली की आज ही सध्याची कंडिशन तशीच झालेली आहे. म्हणजे आज मला वाटतं की चौथी वेळ आहे की आमच्या नदीला आणि ह्या वड्याला पाणी येण्याची कंडिशन इतकी खराब झाली की जेणेकरून कौटुंबिकदृष्ट्या सगळ्यांचं नुकसान होण्याची परिस्थिती झाली. शेतकऱ्यांना तरी काही वाटणीला आलेच नाही, त्यांचं तर शेतकऱ्यांचं अतोनात खूप म्हणजे खूप नुकसान झालेलं आहे. म्हणजे ऊस असू द्या, त्यांना हे सोयाबीन असू द्या, म्हणजे प्रत्येक गोष्टीत त्यांच्या पूर्ण शेतात पाणी आहे. पूर परिस्थितीमुळे जनावर वाहून गेलेले आहेत, जनावरांना खाद्याची कंडिशन खराब आहे. मग आजच्या कंडिशनला आम्हाला दारफळ गाववासियांसाठी बाहेरून जी मदत मिळते ते आज खूप, त्यासाठी आमचं दारफळ गाव त्यांच्यासाठी खूप ऋणी आहे की जेणेकरून आम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करते. तर आज तुम्ही रोहित मोरे सर, तुम्ही खरंच आभारी आहे की मी दारफळ गावासाठी तुम्ही जी मदत करताय ती तुमच्यासाठी खूप मी मनापासून ऋणी आहे आणि आभारी आहे की अशीच मदत प्रत्येक सामाजिक संस्थेपासून आम्हाला मदत मिळावी, दारफळ कुटुंबियाला सहकार्याची खूप मदत मिळावी आणि पुढील भविष्यात की जेणेकरून प्रत्येक कौटुंबिक शैक्षणिकदृष्ट्या असू द्या, शेतकरी असू द्या, नोकरदार वर्ग असू द्या, यांच्यासाठी मदत व्हावी हीच मी अपेक्षा करतो. धन्यवाद. अशीच सहकार्य राहावं हीच माझी विनंती आहे. दारफळवासियातर्फे आम्ही खूप तुमचं
मार्किंग
मार्किन कंपनीचं हेल्थ ऑफ लिमिटेड ऋणी आहे.
आणि रोहित मोरे.
का तर आम्हाला खूप संकटासमयी जी मदत मिळाली तुमच्याकडून, तर अशीच मदत आपल्या सर्व संस्थेकडून मिळावी अशीच आमची अपेक्षा आहे. आणि आम्ही खरंच मोरे सरांचं आणि तुमचं मार्केन कंपनीचं ऋणी आहे की आम्हाला सहकार्य केल्याबद्दल आम्ही मनापासून सतत तुमच्या ऋणी आहे.
मी देखील मार्केन कंपनीचे संचालक मंडळ, त्यांचे प्रवक्ते आणि आदरणीय ऋषी पवार साहेब, कैलास पवार साहेब यांचे खूप खूप धन्यवाद देतो. त्यांच्या सहकार्य दिल्याबद्दल, वेळेवर मार्गदर्शन आणि सहकार्य केल्याबद्दल धन्यवाद.
सरांचे, मोरे सरांचे जे सहकार्य आहेत, ज्या मार्किन कंपनीचे आणि त्यांचे सहकार्य, जो संचालक मंडळाचं जे संस्था असेल, त्यांचे संचालक असेल, संस्था असेल आणि त्यांचे चेअरमन, अध्यक्ष, सर्व पदाधिकारी असतील, खरंच आज यांनी इतकं म्हणजे प्रयत्न करून मोरे सरांनी स्वतःवर पूर्ण संकट किंवा तिथून आणण्यापर्यंत इतकं ही करून मित्र कंपनीला सोबत घेऊन जे आम्हाला सहकार्य केलं, खरंच आम्ही मनापासून परत आम्ही त्याचं ऋणी आहे. असं सहकार्य राहू द्या इथून पुढे आणि महाराष्ट्रात कुठेही संकट येऊ द्या, त्यासाठी आपली मार्किन कंपनी हेल्थ ऑफ लिमिटेड यांनी सहकार्य करावं एवढीच आमची अपेक्षा आहे आमच्याकडे.
हे 5 वाजता आपण गेलो असतो.
धन्यवाद.
हा, गेलो. आहे ना?